नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नाद चॅनलवरती, जिथं मिळतात महाराष्ट्रातील सर्वात जलद आणि अचूक अपडेट. आज मी आलो आहे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पुसेगाव या ठिकाणी, जिथं 16 डिसेंबर रोजी भारतातील पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानाची जमिनीपासून केलेली तयारी, नोंदींची सद्यस्थिती, पल्ल्यात झालेले बदल आणि संपूर्ण व्यवस्थापन यातली प्रत्येक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात होते मैदानाच्या बांधकामापासून. साधारण 3 ते 4 तारखेच्या दरम्यान भूमिपूजन होऊन मैदानाचे काम सुरू झाले आणि मागील काही दिवसांपासून तरुणांनी दिवस रात्र कष्ट करून या मैदानाला हिंद केसरी नावाला शोभेल असं स्वरूप देत आहेत. संपूर्ण 15 फाट्या मशीन मोजणीने अगदी काटेकोरपणे आखण्यात आल्या असून प्रत्येक फाटीमध्ये 15 फुटांचे अंतर अचूक राखलेलं आहे. यंदा एक मोठा बदल म्हणजे खाली उभ्या राहणाऱ्या गटांसाठी केलेली जागा. मागच्या वेळी फक्त 5 गट उभे राहू शकत होते, पण यावर्षी 10 गटांना सहज जागा मिळेल इतकं नियोजन केलं आहे. कारण यंदा 1200 प्लस गाड्यांची नोंद अपेक्षित आहे आणि दिवसा सूर्य मावळण्याआधी संपूर्ण ग्राउंड सुरळीत पार पडावं यासाठी हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. पल्ल्याबद्दल बोलायचं तर यंदा पल्ला वाढवण्यात आला असून साधारण 900 प्लसचा लांब पल्ला तयार आहे, जिथं बारीक दगडही राहू नयेत अशा पातळीवर ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी तपशीलवार लक्ष देऊन ट्रॅक तयार केला आहे. लेव्हलिंग, फिनिशिंग आणि रोलिंग याचं काम सध्या जोरात सुरू असून काहीच दिवसांत ग्राउंड पूर्णपणे तयार होणार आहे. गॅलरीबाबतही एक महत्त्वाची सुधारणा केली आहे. मागील वर्षीची 500 फुटांची गॅलरी आता दोन्ही बाजूंनी मिळून 600 फुटांवर नेण्यात आली आहे, कारण मागच्या वेळी निकाल रेषेजवळ पब्लिकची मोठी गर्दी होत होती. यंदा पब्लिकला व्यवस्थित बसण्यासाठी जागा मिळावी आणि स्पर्धा सुरळीत पार पडावी यासाठी 100 फुटांची वाढ करण्यात आली आहे. आता नोंदीबाबत सध्या जवळपास 400 प्लस गाड्यांची नोंद झाली आहे. नोंदणी प्रक्रिया पूर्णपणे व्यवस्थित पद्धतीने व्हॉट्सॲपवर केली जात आहे. प्रत्येक गाडी मालकाने स्वतःचा फोटो, बैलांचा फोटो आणि आधार कार्डची प्रत पाठवणे आवश्यक आहे. दोघे मालक असतील तर दोघांचीही माहिती द्यावी लागेल. घरचा साज असला तरी डॉक्युमेंट पूर्ण द्यावीच लागतात. नोंदीची शेवटची तारीख 14 डिसेंबर असली तरी नोंद आधीच झाली तर नोंद बंद केली जाईल. त्यामुळे शक्य तितक्या लवकर नोंदणी पूर्ण करण्याचं आवाहन सर्व गाडी मालकांना आहे. मैदानावरील स्टॉल्स आणि व्यावसायिकांसाठीही ग्रामस्थांचे खास नियोजन आहे. दोन्ही गॅलरीच्या मागे ठरवलेल्या जागेतच स्टॉल्स लावावेत. 3 रस्ते ॲम्ब्युलन्स, व्यावसायिक आणि गाडी मालकांसाठी मोकळं ठेवण्याचं आवाहन आहे. व्यावसायिकांनी आदल्या दिवशी संध्याकाळीच यावं, जेणेकरून पार्किंग, लाईट आणि पाण्याची सुविधा सुरळीत देणे शक्य होईल.
एकूणच पाहता पुसेगाव हिंदकेसरी मैदान अत्यंत शिस्तबद्ध, मोजून मापून आणि उच्च स्तराची तयारी करून उभी राहत आहे. मैदानाला कुठलाही गालबोट न लागता सर्वांनी सहकार्य करून ही ऐतिहासिक स्पर्धा यशस्वी करण्यात हातभार लावावा, हीच विनंती. अनेक मित्रांनो, मी पुढच्या व्हिडिओमध्ये पुसेगाव मैदानाचा लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. तो पाहण्यासाठी अशाच आणखी मैदान अपडेट्स आणि बैलगाडा जगातील जलद माहितींसाठी नाद चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकन दाबा. तर भेटू पुसेगाव मैदानातील ड्रोन व्हिडिओ शूटमध्ये. लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाईल. लवकरात लवकर जाऊन बघा. धन्यवाद.